आज दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी 31 मार्च एंडचे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मक्तेदार यांचे 18 कोटी रुपये इतकी रक्कम सर्व मक्तेदारांच्या खात्यामध्ये 5 लाख प्रमाणे जमा केल्याबद्दल मक्तेदार असोसिएशन व मक्तेदारतर्फे महानगरपालिकेचे माननीय उपायुक्त साबळे साहेब, माननीय मुख्य लेखा अधिकारी मेंगडे साहेब व माननीय लेखाधिकारी हिरुगडे साहेब व वरिष्ठ लिपिक माननीय मठद साहेब, लिपिक मोहन कांबळे या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मक्तेदार असोसिएशनचे अध्यक्ष सुमित काटे, संघटक प्रमुख साजिद शेख, जाफर रंगारी, रौफ भालदार, शीतल शेवाळे, सुनील पवार, शरद आंबी, साजिद अली कुरेशी, नयूम नदाफ, आसिफ लष्करी, अमित गडदे, फिरोज जमादार, धनंजय रुपनर व सर्व मक्तेदार उपस्थित होते.
आज खरंच एक आनंद वाटला की आतापर्यंत 5-6 ठिकाणी मी काम केलेलं आहे. त्या अर्थातच छोट्या नगर परिषदा, नगरपालिका असायच्या, पण महानगरपालिकेमध्ये ही माझी पहिलीच पोस्टिंग आहे आणि तिथंही आपल्या कंत्राटदार मक्तेदारांसारख्या अतिशय संवेदनशील विषयांमध्ये पण आपली आज एवढी एकी आहे, याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. कारण जिथं आर्थिक विषय येतो तिथे एकी राहत नाही, हे आतापर्यंतचा माझा सर्वसामान्य अनुभव आहे. पण सांगली या गोष्टीसाठी एक सुखद अपवाद आहे आणि त्यातही आपले सुजितराव असतील, साजिदभाई असतील, यांचं आता सगळ्यांनी कौतुक केलं आणि खरंच कौतुक आहे. त्यांच्याबरोबर तुमचंही कौतुक आहे. तुम्ही आमचा सत्कार केला, तुमचं हे मार्च एंडची बिलं काढल्याबद्दल. मात्र आम्ही तुम्ही सांगण्याआधीच आम्ही सत्कार करणार होतो, तुम्ही आमचा चान्स घेतला खरं तर, पण आम्हाला तुमचा सत्कार घ्यायचा होता, तुम्ही संयम पाळला. आमच्याकडून जेवढं पॉझिटिव्हली करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करत होतो. मेंगडे साहेब असतील, हिरगुडे साहेब असतील, मटन साहेब असतील, बँकाकडं कायम तगादा चालू होता. नेमकं मार्च एंडला सुट्ट्या पण जवळजवळ आपल्याला 2 ते 4च दिवस भेटले. मागच्या शेवटच्या 11 एक दिवसातले 4 एकच दिवस कामाचे भेटले. त्यामुळं ह्या गोष्टी थोड्याशा लेट होत गेल्या. त्यातही आमचा पूर्ण प्रयत्न राहिला की 31 मार्चला आम्हाला जेवढं काढता येईल तेवढं काढायचे होते आणि दोन्ही बिलं एकत्र काढायचे होते. तशी जनरल फंडची आपण 25-26 तारखेलाही काढू शकलो असतो, परंतु आमचा प्रयत्न होता की दोन्ही बिलं एकत्र काढावी, जेणेकरून परत मग वाढीव बिलांसाठी कुणाचा तगादा लागत नाही किंवा वेगळ्या प्रकारे दबाव येत नाही आणि सगळ्यांना एकाच वेळी योग्य प्रमाणामध्ये रक्कम वितरित होते. पण नाही, दुर्दैवाने ते करता आलं नाही, त्याला एक 4-5 दिवस उशीर झाला. आणि या बाबतही तुम्ही सर्वांनी खूप संयम पाळला, प्रशासनाच्या सोबत राहिला, याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. हिरगुडे साहेबांनी सांगितलं की प्रशासनात काम करताना तुम्ही कुणाच्या हाताखाली काम करण्यापेक्षा हातात हात घेऊन काम करणं गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेतही काम करत असताना प्रशासन आणि कंत्राटदारांनीही एकमेकांच्या सोबतीनं एकमेकांना पूरक असं काम करणं अपेक्षित असतं. तर तेव्हाच आपल्या संस्थेचा, आपल्या शहराचा विकास होतो आणि काम कोणतंही असू दे ते सुरळीतपणे पार पडतं. आतापर्यंत दाखवलेला सामंजस्यपणा आपण यापुढेही कायम राखाल अशी मी सगळ्यांकडे अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. याचबरोबर या व्यासपीठावरून आपल्या सर्वांना एक विनंती करू इच्छितो की आज तुम्ही बघता आहात की 2020, 21, 22 पासूनची काही काही आपल्याकडे पेंडिंग बिल आहेत. तर 3 आणि 4 वर्षांनी तुम्हाला जर एखादं बिल पूर्ण मिळत असेल तर त्याचं व्याज आणि हे जाऊन नक्की हातामध्ये किती राहतं हा संशोधनाचा विषय आहे. पण त्याला एक त्याच्यासाठी आम्हाला तुमची एक मदत अशी हवी आहे की पुढचं फक्त एक वर्षभर आपण जनरल फंडाच्या कोणत्याही कामासाठी कृपया आग्रह धरू नका. माझ्या शब्दावर विश्वास ठेवून फक्त एक वर्ष आपण शासनाकडून जास्तीत जास्त फंड आणूया, त्यातून आत्ता करतोय त्याच्यापेक्षा जास्त कामं करूया, जास्त गतीनं करूया. मात्र जनरल फंडाच्या कामांसाठी कृपया कुठूनही, म्हणजे वैयक्तिक असेल, राजकीय असेल, नगरसेवकांतर्फे असेल, अधिकाऱ्यांमार्फत असेल, कुणामार्फतही जनरल फंडाच्या कामासाठी कृपया एक वर्षभर, म्हणजे पुढच्या फार तर फार जानेवारी मार्चपर्यंत, जानेवारी फेब्रुवारी 2025 पर्यंत कृपया आग्रह धरू नका. राहता ते हार्डली 9-10 महिन्यांचा प्रश्न. तेवढं जर सहकार्य केलं तर मी तुम्हाला शब्द देतो, एप्रिल 2025 पासून तुम्ही काम करायचं आणि चेक उचलायचं.
आपले अध्यक्ष सुनील पाटील साहेबांचं एवढंच योगदान आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून हे जे मला पदस्थान लावले त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि एक लक्षात ठेवा, आपली मक्तेदारची असोसिएशनची ताकद म्हणजे ही सर्व तुम्ही आहे. आपण एकजुटीची आपली ताकद आहे, लक्षात ठेवा. माझा सत्कार झाल्यामुळे तुमचा सत्कार झाल्यामुळे मी समजतो. आणि सर, माझं मत आहे सर, आता दोन गोष्ट म्हणजे एक हे तुम्ही करा. त्यानंतर सर.
सन्माननीय व्यासपीठावर मान्यवर, आपल्या माझे सहकारी ॲक्च्युली आपल्या सर्वांचे आणि आमचेही प्रयत्न होते की 31 मार्चपर्यंत सर्व पेमेंट व्हावं. काही प्रशासकीय अडचणी असतील, काही बँकेच्या तांत्रिक अडचणी असतील, काही सॉफ्टवेअरचे प्रॉब्लेम्स असतील, जे आम्हाला प्रत्येकाला सांगणं शक्य नाही. तरी सुद्धा मला एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल. 30-31 तारखेला सरांना प्रशासकीय कारणास्तव कार्यालयाच्या बाहेर राहावं लागलं. त्यांनी अक्षरशः कोऱ्या चेकवरती सह्या करून दिल्या साहेबांना. बघा, म्हणजे ती चेक त्या सही, ती सही आहे ती त्या चेकवरची नाही, पण त्यांनी आपल्यावर दाखवलेला विश्वास आहे.
मागच्या 4-5 वर्षात मला असं वाटत नाही की असं काही सह्या करून कंत्राटदाराच्या बिलावर आपल्यावर विश्वास दाखवला असेल.
तर साबळे सरांचं मी मनपूर्वक आभारी आहे की त्यांच्या सहकार्यामुळे हे सगळं शक्य होऊ शकतं. 31 तारखेपर्यंत अपेक्षा होती. ॲक्च्युली असं ठरलं होतं की जनरल फंड आणि डीपीडीसी हे एकत्रित चेक काढावे, की जेणेकरून सर्वांना एकत्रित रक्कम दिसेल. काही अमर्याद कारणामुळं 31 तारखेपर्यंत आपण जनरल फंड चेक डिस्बर्स केले, शासनाच्या रक्कम आपल्याकडे आलेले होते. आता 20 रुपये आपल्याकडे डीसीचे रक्कम डिस्बर्स केली. तुमच्यासोबत मंत्रालय असोसिएशनचं खूप कौतुक करण्यासारखं काम आहे. एवढी सगळी लोक आहेत. आता मगाशीच विषय झाला, 2 वर्षापूर्वी आपल्याकडे 200च्या आसपास कंत्राटदार होते. परवा मित्र साहेबांनी आम्ही लिस्ट काढली तर 329च्या आसपास संख्या पोहोचलेली आहे.